जिथे त्यांचं वास्तव्य होतं, ज्या घरात राहून त्यांनी संविधान लिहिलं, ज्या घरात राहून त्यांनी the problems of rupee हे पुस्तक लिहिलं, ज्याच्यातनं रिझर्व्ह बँक निर्मित झाली, असे अनेक पुस्तकं लिहून त्यांनी जगाला ज्ञान वाटलं. आज मी इंग्लंडमधली एक गार्डन बघून आलो. त्या गार्डनमध्ये फोर प्लेस नावाचं हे केलं आहे की जगातले चार मोठ्या लोकांबद्दल त्यांनी ठेवायचे ठरवलं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की नॉर्थ, साऊथ या दोन्ही जागांवरती डाॅ. बाबासाहेब आंबेडकरांना ठेवलं आहे आणि वेस्ट अँड ईस्टमध्ये त्यांना माणूस सापडलेला नाही. हे इंग्लंडमधलं मी सांगतोय, भारतातलं नाही. Such a great man was Dr. Babasaheb Ambedkar. He fought for humanity, he did not fight for any caste. He fought for you girls, you women. The world did not think of it. Women got the voting right on the first day of the Constitution. They had to fight 200 years in England for to get a right to vote. He was the first man to tell the Lok Sabha that you should give equal rights to women. And he brought in the Hindu Code Bill, which was not supported then by the men-dominated society. Ambedkar was so liberal. Who gave you the maternity leave? Who gave the workers Sunday chutti? Who gave them? Bonus कोणी दिला? सिक लीव्ह कोणी दिली? हे सगळं बाबासाहेब आंबेडकरांचं देणं आहे. त्यांनी फक्त एका समाजासाठी काम केलं नाही, त्यांनी मानव जातीसाठी काम केलं. नाही तर महिला एवढ्या वरती घेऊच शकल्या नव्हत्या. त्यांनी कायद्यात रूपांतरित केलं जे शाहूंनी आणि फुलेंनी नुसतं सांगत होते, बदल करा, बदल करूया, बदल केले त्यांनी, पण त्याला संविधानाचा आधार नव्हता. शाहू फुलेंच्या विचारांना संविधानाचा आधार.